नमस्कार, शुभ सकाळ. आणि हे इतकं सुंदर दृश्य जे आहे ते गडचिरोली जिल्ह्यातील सोमनाथ प्रकल्पावरचा हा तलाव, इथला सूर्योदय आणि या सूर्योदयाच्या वेळी शाळेच्या मैदानावर खेळत असलेले हे विद्यार्थी, हे इतकं सुंदर मैदान, हा निसर्गरम्य परिसर, शेतीच्या दृष्टीने अत्यंत सुपीक असलेला हा प्रदेश आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबा आमटे यांनी शेतीतील विविध प्रकल्प राबवलेले आहेत आणि आज आपण ते अनुभवणार आहोत. परंतु तुर्तास हा सूर्योदय, विहंगम असं हे सुंदर दृश्य आणि आमच्या समवेत आलेले खूप सारे मंडळी. ही सोमनाथ प्रकल्पाच्या इथली मेस आहे आणि या ठिकाणी आता इथल्या गरजेनुसार याच आदिवासी पट्ट्यात राहणाऱ्या 25 मुलींसाठी वसतिगृहाची सोय केलेली आहे. अर्थातच बाबा आणि ताई हे सर्वांचं स्फूर्तिस्थान आहेच आहे. आलेल्या पर्यटकांसाठी खूप मोठा तरी परिसर या ठिकाणी आहे. इथे छानसं सभागृह आहे. सभागृहाच्या पाठीमागे बघा किती सुंदर असं हे रंगकाम केलेलं आहे. नैसर्गिक दृश्य आपण जणू काही पाहतोय, अनुभवतोय. हे जेव्हा श्रमाश्रम शिबिर आहे त्या श्रमदान शिबिराच्या वेळेला या कार्यकर्त्यांसाठीच हे स्टेज आहे. इथून कार्यकर्ते आपला परिचय देतात, आपले अनुभव सांगतात आणि बाबांची ही दूरदृष्टी पहिल्यापासूनच राहिलेली आहे. हे श्रमसंस्कार छावणी सोमनाथ प्रकल्पावरची बघा, फरशांच्या डिझाईनने त्याला कसं सुंदर याला कोलाज म्हणता येईल, फरशांचं कोलाज अशा पद्धतीने हे तयार केलेलं आहे. आणि आता आम्ही आनंदवन, हेमलकसा आणि शेवटी सोमनाथ प्रकल्पाला भेट देतोय. आणि आनंदवन मित्रमंडळ पुणे या ठिकाणाहून अनेक पर्यटक यामध्ये आलेले आहेत. यापैकी आर्टिस्ट म्हणून सहभागी झालेल्या अनिताताई सावंत आपल्याशी संवाद साधतायत. काय सांगाल अनिताताई, तुम्ही काय तुमचा अनुभव राहिला?
नमस्कार. मला अतिशय आनंद झाला. आनंदवनमध्ये जे काही पाहिलं ते इथल्या लोकांचं जे जीवन होतं ते जीवन बघून वाटलं की अरे आपण किती वेगळ्या पातळीवरती जगतो. अन्न वस्त्र निवारा या पलीकडे त्यांच्या गरजा नाही आहेत आणि आपण त्याच्या पलीकडे जाऊन पोहोचलेलो आहोत.
आणि हे सगळं पाहता असं वाटतंय, आपण जे काही आपल्याला मिळाले त्या ह्या दोन्ही हाताने आपण खूप काही करू शकतो. एक कलाकार म्हणून मला जी जाणीव झाली आणि तिथले जे काही संगीत म्हणजे गाणे गायक वगैरे त्यांनासुद्धा आम्ही अनुभवलं.
स्वरानंदन पण आपण पाहिलं.
स्वरानंदन पण पाहिलं. इतकं छान वाटलं. काय त्यांच्या अंतःकरणामधून जो आवाज निघतो ते आपल्या अंतःकरणाला पोचतो, तो भिडतो.
ये हृदयीचे तिये हृदयी.
या हृदयीचे त्या हृदयी अगदी भिडतं ते. आणि हे सगळं जाणीवा आम्ही घेऊन ज्यावेळेस आम्ही हेमलकसामध्ये पोचतो त्यावेळेस तिथलं जे प्रकाश भाऊंबरोबर आम्ही पाहत असतो ते फार वेगळा आनंद आहे. आणि ते सगळं घेऊन आम्ही ज्यावेळेस सोमनाथमध्ये येतो, प्रवेश करतो, त्यावेळेस तो सगळा जंगल परिसर मागे टाकत टाकत आम्ही पुढे येत असतो जंगलातून आणि हा अनुभव फार वेगळा आहे आम्हाला.
याच आमच्या प्रवासामध्ये सहप्रवासी म्हणून सहभागी झालेल्या आजी आहेत, दारवटकर आजी. काय काय विचारताय वयवर्ष? अहो, वयवर्ष 83 वर्षाच्या आजीसुद्धा सलग आमच्याबरोबर प्रवास करतायत. त्याही आमच्याहून अधिक उत्साह त्यांचा दिसतोय. आम्हाला लाजवतील अशा पद्धतीने लवकर उठून तयार होत आहेत. काय सांगाल आजी?
मंदा आमटे.
आजी, आपण काल हेमलकसाला होतो. कोण भेटलं बरं तुम्हाला तिथे?
प्रकाश आमटे आणि मंदा आमटे.
हां. त्यांनी आपल्याबरोबर संवाद साधला आणि तुम्ही सुद्धा इतक्या वयोवृद्ध असताना सहभागी झालात म्हणून त्यांना खूप आनंद झाला.
राहू दे.
याच आपल्या ट्रिपमध्ये आमच्या आनंदवन मित्रमंडळ चिंचवड या ठिकाणाहून आम्हाला 24 जणींना घेऊन आलेल्या मुख्य कोऑर्डिनेटर आहेत स्मिताताई कुलकर्णी. काय सांगाल स्मिताताई?
नमस्कार.
नमस्कार.
मी स्मिता कुलकर्णी. आनंदवन मित्रमंडळ यांच्यातर्फे मी मागच्या वर्षी स्वतः ट्रिपला आले होते आणि ही ट्रिप जेव्हा मी अनुभवली तेव्हा मला असं वाटलं की आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींनी हे अनुभवावं आणि मी त्याच्यातून इनिशिएटिव्ह घेऊन मग यावर्षी मी 24 लोकांना घेऊन इकडे आले आहे.
अरे वा.
आणि आनंदवन, हेमलकसा आणि सोमनाथ या तीनही ठिकाणी गेल्यावर आपल्याला असं जाणवतं की मानवतेची सेवा करणारा परमेश्वर खरं तर इथेच आहे आणि या परमेश्वराला भेटण्याची इच्छा सगळ्यांना व्हावी म्हणून मी यांना मुलाखत देत आहे. तर माझी मुलाखत बघून अनेक लोकांनी इथं यावं. प्रत्यक्ष पुस्तकांमध्ये वाचून आपल्याला जे कळत नाही ते इथं आल्यावर अनुभव घेतल्यावरच कळतं. त्यामुळे अनुभव घेणं हाच एक मुख्य उद्देश ट्रिपला येताना असावा आणि ही ट्रिप नसून ही एक अनुभव घेण्याची गोष्ट आहे.
खरं तर हा अभ्यास दौरा आहे असं सुद्धा म्हटलं तर चालेल आणि अनुभव हा आपल्या जीवनाचा मुख्य मंत्र राहिला पाहिजे. स्मिताताई, खूप खूप धन्यवाद आणि आपल्या हातून असंच एक समाजकार्य घडत राहो. तुम्हाला खूप शुभेच्छा.
आटोक्यात आलं ते सांभाळण्यासारखे बाबांना कार्यकर्ते मिळाले. विकासभाऊ, प्रकाशभाऊ सारखे सुपुत्र मिळाले जे राहिलेलं काम पुढं नेतील. मग बाबांना असं वाटलं का आजचा तरुण जो नाशाकडे वळत आहे त्यांच्यासाठी काहीतरी करावं. तसंच समाजाला नवीन समाज सुधारकाची आवश्यकता आहे, त्यांच्यासाठी काहीतरी करावं. म्हणून त्यांनी 1965मध्ये श्रमिक विद्यापीठ या नावाखाली शासनाकडे जमिनीची मागणी केली. 2 वर्षाचा काळ त्यामध्ये लोटला. 1967मध्ये बाबांना 2000 एकर जागा लीजवरती मिळाली. तसं बघितलं तर आजपर्यंत जेवढ्या काही महारोगी सेवा समितीला लीजवरती जमिनी मिळाल्यात त्या टाकाऊशा मिळाल्या, चढ उताराच्या, काचखड्ड्याच्या, जंगलाच्या, दगडाच्या. एवढंच काही एका प्रकल्पावरती स्मशानाची पण जागा मिळाली. आता 2 प्रकल्प तुम्ही बघून आलातच, थोडीफार कल्पना आलीच असेल. आता सोमनाथ कसं आहे ते तुम्हाला बघायचं असेल. तर हा पूर्णतः जंगलाने व्यापलेला भाग आहे, जंगली स्वापदाचा वावर आहे. म्हणून बाबांनी एक मोजके 14-15 कुष्ठरोगी बांधव जे जंगली स्वापदापासून आपलं स्वतःचं संरक्षण करू शकतील असं आनंदमधून सोबत घेऊन आले. वाटेत येताना तुम्हाला शेवटलं एक गाव लागलं मारोडा.
हो.
त्या गावच्या लोकांनी जरा विरोध दर्शवला की आमची गुरं वगैरे चारण्याच्या ठिकाणी हे काही तुम्ही कुष्ठरोगी बांधवांना धरून काम करता ते योग्य नाही. त्या गेटच्या बाहेर तुम्ही एंट्री करताना एक ओढा लागला. आता तिथे बऱ्यापैकी ब्रिज आहे, पण सुरुवातीला तिथे साधी पायवाटसुद्धा नव्हती, पाणी खडखड व्हायचं. त्या ओढ्यावरती मारोड्याच्या लोकांनी सत्याग्रह केला, तिथले दगड घेऊन बाबांना मारायला वगैरे उठले. पण जे कुष्ठरोगी बांधव सोबत होते त्यांनी ते दगड आपल्या अंगावरती घेऊन बाबांना तिथे वाचवलं. त्याच कालावधीमध्ये योग असा की इकडे 18-20 किलोमीटरवरती एक सावली म्हणून गाव आहे. त्या भागात विनोबाजी भावे यांचा भूदानबद्दलचा दौरा होता. त्यांच्यापर्यंत ही वार्ता पोहोचली की बाबांवरती ह्या मारोड्याचे लोक मारायला उठले आहेत, पुढे आणखी काय अनर्थ घडू नये म्हणून मग विनोबाजी जरा मध्यस्थी केली आणि त्यांच्या गावाला लागून जी बऱ्यापैकी तयार झालेली शेती होती ती 2000 एकरमधून 750 एकर आम्हाला सोडण्यास भाग पाडले. मग राहिलं ते आमच्याकडे 1250 एकराचं पूर्णतः जंगल. रात्री येताना बघितलं जंगल कसं आहे आणि आता तुमच्या नजरेत पडणारच आहे.
आणि ही आपली गाडी आहे शिवशक्ती ट्रॅव्हल्स, की जिने आम्ही आनंदवन हेमलकसा आणि सोमनाथ प्रकल्प पाहतोय.
कसं आहे गरज म्हणजे आता कॉम्प्युटर.
आणि शिवशक्ती ट्रॅव्हल्समध्ये असणारे हे आनंदवन मित्रमंडळचे सगळे पर्यटक. बसा.
मागं बसू का पुढे?
Hello hello everyone. हे आमचे सारे मंडळी बंधू भगिनी 24 जण असलेले, यामध्ये डॉक्टर्स आहेत, यामध्ये गृहिणी आहेत, टीचर्स आहेत, व्यावसायिक आहेत आणि रिटायर्ड प्रिन्सिपल आहेत, काउन्सिलर आहेत, बँकर्स आहेत. तर सर्वांचं खूप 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 सामाजिक जाणीवेतून तयार झालेलं हे प्रगल्भ मन सर्वांनाच प्रेरणादायी आहे.
आणि तिकडे कौलारू मकानाची एक लाईन आहे आणि त्या दोन्ही मकानाचा कॉर्नर जो आहे तर तिथे 3.5 महिन्याच्या आधी दिवसा 3:30 वाजता आमच्या इथला स्थानिक एक पुरुष वाघोबाने पळवला. तर 2-2.5 किलोमीटरवरती फक्त त्याचा एक पाय सापडला, बाकीचं पूर्ण शरीर खाऊन घेतलं. म्हणून
हेच ते विकास भाऊंनी विकसित केलेलं घराचं मॉडेल आहे आणि अशाच कॉलनी, जुन्या कॉलनी आहेत. आणि नंतर हे कौलारू जे घर आहे ते पुन्हा नव्याने बांधलेलं दिसतंय, पण या घरांना भूकंप रोधक अशा पद्धतीचं मॉडेल हे डॉक्टर विकास आमटे यांनी विकसित केलेलं आहे. अशा 80-80 लोकांच्या वेगवेगळ्या कॉलनी केलेल्या आहेत की म्हणजे कुष्ठरोगातून बरे झालेले मंडळी आनंदवनातून इकडे राहायला आले आणि यांनी अनेक प्रकारचं श्रम करून इथली शेती विकसित केली, हे आपण टप्प्याटप्प्याने पाहतोय.
बाजूला जे संस्थेचं ऑफिस होतं ते ऑफिस आणून इकडे शिफ्ट केलं. आणि हाच तो चबुतरा आणि मैदान ज्या ठिकाणी पहिलं शिबिर झालं, शिबिराच्या कालावधीमध्ये जे जो चबुतरा दिसतो तिथे त्यामध्ये जे अंध अपंग मूकबधीर कुष्ठरोगी बांधव यांना धरून जो ऑर्केस्ट्रा निर्माण केला त्याच्या 19 तारखेला तिथे ऑर्केस्ट्रा दाखवला जातो. बाजूचे लोक खेड्यांवरचे त्यांचे उजव्या बाजूला यांना धरून आपण 11 तळी घडवलेली आहे तिथे, 17. तर हे जे तळ आहे तर मानवनिर्मित तळ म्हटलं तर उतळ राहतं, पण या तळ्याला चारी बाजून सारखं खोदलेलं आहे. आजच्या घटकेला तिथे 10 ते 12 फूट पाणी आहे, जमिनीच्या लेवलच्या वर पाणी आहे. हां, कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त झाडं लावणं, आपला प्रदूषण कसं कमी करता येईल, पशुपक्ष्यांना निवारा कसा मिळेल, बरेचसे जंगली झाडं नाहीसे होत आहेत, ते आपल्याकडे टिकून कसे राहतील त्याचा खूप प्रयत्न आहे. त्याच्यानंतर हे कठेडे कठेडे दिसतात तुम्हाला. जेव्हा आमचे कुष्ठरोगी बांधव तरणे ताठे होते त्या कालावधीमध्ये तिथे भाज्यांचे रोपं तयार करायचे आणि ते रोपं उपटून तिकडे शेतामध्ये लावून करायचे. या ठिकाणी आता पुढे आपण जाणार आहोत तिकडे. मुलं आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये मागच्या वर्षी आली होती. ज्या वनस्पती नाहीशा होत आहेत त्याचं बी त्यांनी गोळा केलं आणि त्याची ती नर्सरी केलेली.
इकडे सगळे पुनर्वसित महारोगी वसाहत आहे, पण त्यांनी त्यांची घरं इतकी स्वच्छ, नीटनेटकी आणि शिवाय प्रत्येक घरासमोर बगीचा असलेली आहेत.
तर वरून शेती करत करत खालच्या भागात आले. आता जिथे पाणी आहे तिथून आपण शेती करू शकू. तर आपल्याकडे 12ही महिने वाहणारा एक ओढा आहे. तर अगदी जंगलामध्ये गवताच्या झोपड्या बांधून बाबांनी सुरुवातीचे काही वर्ष तिकडे घालवले. नंतर मग त्यांच्याकडे थोडा पैसा आला, त्या पैशामध्ये हे टिनेचं शेड बनवलं. आणि हे जे दार दिसतं तुम्हाला, तिथे साधनाताई आणि बाबा राहायचे. आणि जे कुष्ठरोगी बांधव सोबत आणले होते त्यांच्या गवताच्या झोपड्यात ते नारळाचं झाड दिसते तिकडे आहे. तर बाबाच्या कामाची आनंदाची वार्ता जशी भारतभर पसरली तशी परदेशातही गेली. तर स्वित्झर्लंडच्या एक 20-22 जणांचा ग्रुप बाबाचं काम काय चालू आहे हे बघावं त्या हिशोबानं आनंदमध्ये आले. पण ही जागा नुकती बाबाच्या पासून मिळाली होती.
हे डॉक्टर बाबा आमटे आणि साधनाताई आमटे ज्या खोलीत राहत होते ती ही खोली आहे सोमनाथ प्रकल्पावर. विहीर.
हा कुष्ठरोगी बांधवांनी आणि बायांनी खोदलेले आहे.
खोदलेले आहे, करेक्ट.
घर आणि झोपडी.
4:30, 4:45ला तिथे राहणारी नवरा बायको भांडे वगैरे काढून तिथे त्याची पत्नी भांडे घासायला
इथे भांडी घासताना एका बाईला वाघाने पकडून नेलंय.
ती वाघीण पळून गेली आणि प्रेत तिथंच ठेवलं. नंतर 8 दिवसांना त्या वाघीणला फॉरेस्टवाल्यांनी पकडून तिकडे चंद्रपूरमध्ये शिफ्ट केलं होतं.
झेंडू पहा किती रगदार आहे, एकाच झाडाला केवढी केवढी फुलं आहेत.
हायड्रोजन गॅस मिळेल. त्या
हे नेपियर गवत आहे.
फोर व्हीलर गाड्या आणि त्याची वेस्टेज राहील.
हे ज्वलन म्हणून वापरलं जात आहे आणि त्यानंतर हायड्रोजन बनतो.
त्या वेस्टेज म्हणून वापरता हा प्रयोग त्यांनी तुमच्या पुणेकर आहेत, जाते आहेत पुणेकर.
त्यावर गाड्या चालवण्यासाठी आणि
कारण त्या
हिरवं असताना त्याच्यापासून चारा देखील बनतो.
तुम्ही प्रभाताई चापेकरांना
ही अशी वसाहत आहे की इथे पहिल्यांदा श्रमाश्रम शिबिर झालेलं होतं आणि याच वसाहतीमध्ये जेव्हा शिबिर झालं त्या ठिकाणी डॉक्टर विकास आमटे यांचं लग्न झालेलं होतं. अशी ही वसाहत आहे. अशा एकूण 80-80 लोकांच्या मिळून 8 वसाहती आहेत. ही सर्वात जुनी वसाहत आहे.
आता या ठिकाणी ही कापसाची शेती आहे आणि आलेल्या पर्यटकांना कापूस वेचण्याचाही आनंद या ठिकाणी घेता येतोय. झाडाची रचना इतकं सुंदर, आधी फुलं येतात आणि हे बघा, हे उमललंय, हे उमलतंय आणि ही कळी आहे. म्हणजे अशा पद्धतीने हा कापसाचं शेतीच शेती आहे आणि ह्या कापसालाच पांढरं सोनं असं म्हणतात.
बरोबर.
इकडे आता भात काढून गेलेली ही सगळी शेती आपल्याला दिसते आहे. एकूणच सोमनाथ प्रकल्पावर किती मोठ्या प्रमाणात शेती विकसित केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्याची प्रचिती आपणास बऱ्यापैकी येतच आहे ह्या 5-10 वर्षात. तर इथे काय आहे, दरवर्षी इथे जे शिबिरं भरतात त्या शिबिरामधनं आणि स्थानिक कुष्ठरोगी बांधवांच्या भरोश्यावरती तुम्हाला मानवनिर्मित 17 मोठी तळी बघायला मिळाली आणि या एकाच उड्यावरती 7 वेगळ्या वेगळ्या टाईपचे बंधारे पण आहेत. तर 2008मध्ये काय झालं, पाऊस कमी झाला, तळी कोरडी राहिली. बऱ्यापैकी पाऊस झाला तर आम्हाला जवळजवळ 5,500 क्विंटलपर्यंत भात व्हायचा. पण 2008मध्ये पावसाअभावी भात झाला फक्त 425 क्विंटलच्या जवळ. विकास भाऊ समोर प्रश्न निर्माण झाला, दरवर्षी जर असा अनियमित पाऊस पडत राहिला, उत्पन्नात एवढी तूट आली तर हे 3-4 प्रकल्प कसे सांभाळायचे? मागून मागून मागायचं किती आणि देणारे काय देतील, त्यापेक्षा आपणच काहीतरी मार्ग शोधला पाहिजे. तर हा 12 महिने वाहणारा ओढा आहे. मे महिन्यातही 2 तास विजेची मोटर चालेल एवढं पाणी तिकडे दगडामधून झिरपून येतच राहतं. विकास भाऊने असा विचार केला, इथे जर आपण एखादा छोटासा चेकडॅम बांधला तर जून जुलैमध्ये थोडा तर पाऊस पडेल आणि सुरुवातीला पडणारं पावसाचं पाणी जे नदीला जाणार आहे ते अडवून जर आपण आपल्या भागात घेतलं तर आपणास आपली तळी भरून भाताची लावण करायला, भाज्याची लावण करायला सोपं पडेल.
या जंगलामध्ये खूप सारी वनौषधी आहे, त्यापैकी ही मुरुड शेंग आपण जी म्हणतो ती मुरुड शेंग आपल्याला इथे बघायला मिळते. हे बघा, अनेक जण आपण तोडू शकतो. अशी दाट वनौषधी असलेलं हे जंगल. असं हे सोमनाथ प्रकल्पातील जंगल सफारी करताना अनेक वनौषधी, मुरुडची शेंग जी औषधी आहे. इथे आपल्याला आणखीन एक बंधारा पाहायला मिळतोय. असे एकूण एकानंतर एक असे 17 बंधारे असलेले या सोमनाथ प्रकल्पाचं मुख्य यश आहे की एवढ्या मोठ्या 12,500 एकरमध्ये ही शेती केली जाते. हे आहे पळसाचं झाड. कुठेही जा, पळसाच्या पानाला, पळसाला पाने तीनच, अशा पद्धतीने हे पळसाचं सुद्धा औषधी झाड.
तर त्या
आणि इथल्या शेतात पिकणारे हे सगळे तांदळाचे वेगवेगळे प्रकार इथे विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध आहेत. हे इथे प्रत्यक्ष शेतात पिकलेले तांदूळ आणि हाच यांच्या आहारात असणारा समावेश. त्यामुळे इथली मंडळी खरंच अजूनही सशक्त, सुदृढ आणि निरोगी आयुष्य जगतायत. हेच यांच्या आयुष्याचं रहस्य आहे. आणि हे हरी पाटील काका अमरावतीहून या ठिकाणी 1973 सालापासून आलेले आणि त्यांनी आपल्याला ही सर्व माहिती दिली. इथल्या शेतीच्या विकासाचे हे एक प्रमुख साक्षीदार आहेत. आज त्यांचं वय वर्ष 81. काका, तुमच्या या सहस्र चंद्रदर्शनानिमित्त खूप शुभेच्छा. असंच तुम्ही आरोग्यपूर्ण राहा, समृद्धपणाने सर्वांना विचारांनी समृद्ध करा. मनापासून धन्यवाद.